नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण छान असे नाजूक अगदी कलकत्ती वर्क मध्ये मिरर फिनिशिंग हार केलेले आहेत. असे सुंदर असे छान हार की अगदी बावीस कॅरेटचं फील, आणि फील म्हणण्यापेक्षा ते दिसणार पण अगदी शुद्ध बावीस कॅरेट सारखेच आहेत. त्यातलं मंगळसूत्र बघू शकता आणि मी मिरर फिनिशिंगच वेअर केलेला आहे. प्रॉपर ग्रॅम मध्ये आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण सोना आहे म्हणून ते दिसतंय आणि ते छान टिकतं सुद्धा. ते बघू शकता. आता आपण नाजूक खूप सुंदर असे हार बनवलेले आहेत, अगदी सोन्यासारखे मिरर फिनिशिंगचे. मी एक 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 जवळनं दाखवतेय. व्हिडिओ बघता बघता लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण असे नाजूक असे सुंदर रेखीव डिझाईन केलेले आहेत की बास, की अगदी सोन्याचंच प्रॉपर लुक केलेला आहे. तुम्हाला इथे फिनिशिंग तसंच जाणवेल, बघू शकता. आपला परवाच मी व्हिडिओ केला होता ह्याचा. ज्यांच्या घरात देवी वगैरे आहे अशांसाठी फार सुंदर हा एक मस्त लॉंग मध्ये सेट केलेला आहे. ऍक्च्युली हा ऑर्डरचा आहे, देवीसाठीच त्यांनी केलेला आहे. घरामध्ये त्यांनी खूप आपल्या तुळजाभवानी मातेसाठी हा हार चाललाय, फार सुंदर आहे. हा पाषाणमध्ये चाललाय, ऍक्च्युली पुण्यामध्येच चाललेला आहे. फार सुंदर रेखीव. हम्म. आणि हा आपला काळूबाईंसाठी केलेला आहे. म्हणजे घरातल्याच मूर्त्यांसाठी त्यांनी असे हार घडवलेले आहेत. दोन्ही पाशांमध्ये हार चालले. जवळनं बघा, ही ऑर्डर आपली आज कंप्लीट झालेली आहे. खूप असं त्यांनी छान मला फोटो दिला होता, त्या फोटोवरनं हे आपण काम केलेलं आहे. हे बघा, मी एक लावून दाखवते वरच्यावर, कारण देवाला घालायचंय. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. आपल्या घरातल्या देवीला मूर्तीसाठी, असं छान मंदिरातल्या मूर्तीसाठी, की जेणेकरून असं एक जरी हार घातला तरी छान दिसेल. तर जवळ पटपट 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 छान छान स्क्रीनशॉट घ्या पटपट, नाही आपली ऑर्डर बुक करा, कारण खूप सुंदर सुंदर छान छान वस्तू आपल्या रोज विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये येतातच आणि आपण करतो सुद्धा. कोणाला गोंडा हवा असेल तर गोंडाही मिळेल मानेवर, चैन लावलेली आहे मी. आणि सगळ्यांना महत्वाचं, हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळं लाईक करायला अजिबात लाजायचं नाही, कारण चॅनल माझा नाहीये, आपला आहे. त्यामुळे सगळ्यांची छान मला चांगले असेच आशीर्वाद असू देत आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.